खासदार आमदारांच्या उपस्थितीत मेजर महेंद्र सोनवणे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील सुपुत्र आणि समाजकार्यात अग्रेसर असलेले मेजर महेंद्र सोनवणे यांचा चाळीसावा वाढदिवस संगमनेर येथील ग्रिप्स गार्डन इथं अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार सत्यजित तांबे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर जयाताई थोरात, महाराष्ट्रातील प्रसिद्ध शिवशाहीर हरिभक्तपरायण शरद महाराज ढवळे, मराठा महासंघाचे अविनाश सातपुते उपस्थित होते. वाढदिवसाच्या औचित्यानं सौ अर्चनाताई सोनवणे यांनी औक्षण करून खासदार वाकचौरे यांच्या हस्ते केक कापण्यात आला. शाल व पुष्पगुच्छ देऊन मेजर सोनवणे यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला इंद्रजित भाऊ थोरात, हौशीराम सोनवणे, अविनाश सोनवणे, राजेंद्र कहांडळ, नामदेव कहांडळ, प्रभाकर कांदळकर, इंजिनियर सुभाष सांगळे, संपतराव गोडगे, संदीप गोरडे, भारत शेठ मुंगसे, श्रीकांत वाकचौरे, संजय क्षत्रिय, अविनाश सातपुते, नंदकुमार दिघे, एच झेड देशमुख सर आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार वाकचौरे म्हणाले, मेजर सोनवणे हे समाजकार्यात, शिक्षण आणि जनसंपर्कात नेहमी पुढे असतात. त्यांच्या कार्यशैलीतून तरुणांना प्रेरणा मिळते. दिवसभर फोन, सोशल मीडिया आणि संदेशांद्वारे राज्यातील अनेक मान्यवरांकडून शुभेच्छाचा वर्षाव झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, आमदार महेश लांडगे, शरद सोनवणे, अमोल खताळ, खासदार राजाभाऊ वाजे, माजी खासदार सुजय विखे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, ज्योतिरादित्य शिंदे आदींच्या शुभेच्छा प्राप्त झाल्या. चिंचोली गुरव गावातील सरपंच विलास अण्णा सोनवणे, पत्रकार हरिभाऊ दिघे, रामभाऊ बोर रामनाथ बोराडे, दत्ता घोलप, शिवसेना जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, काँग्रेस नेते निलेश थोरात, प्रतीक शिरसाट, सुनील उकिरडे, रावसाहेब थोरात, विकास पवार तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून वाढदिवस साजरा केला. सूत्रसंचालन सचिन सोनवणे यांनी केलं.
आज आमचे मित्र महेंद्र सोनवणे यांचा चाळीसावा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रथम मी त्यांना शिर्डी मतदारसंघातील तमाम माता भगिनी, जनता, बंधू भगिनींच्या वतीनं खूप खूप लाख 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 शुभेच्छा देतो. म्हणजे महेंद्र सोनवणे यांचं वागणं ज्या पद्धतीचं आहे की गरीब माणसाला मदत करणं, हाकेला उत्तर देणं आणि सतत दुसऱ्याच्या कामात सहभाग देणं, ही त्यांची मानसिकता आणि त्यांनी जपलेली परंपरा आहे. आज समाजामध्ये त्यांच्यावरती सतत चांगल्या प्रकारची चर्चा होते. मदतीचा माणूस, त्यामुळे त्यांचा आता मदतीचा माणूस म्हणूनच खऱ्या अर्थानं जसं आपला माणूस तसा मदतीचा हा आपला माणूस असं म्हणतात तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या हातून सतत चांगल्या प्रकारची सेवा घडो, जनतेची घडो, समाजाची घडो, तद्वत त्यांना चांगलं आयुष्य सुखाचं समृद्धीचं लाभो, दीर्घायुष्य लाभो अशी.
Happy birth
May God bless you. May God bless you.
ओ म्हणा ना गाणं.